शिवतारेंना आम्ही उमेदवारी देणारच नाही, शिंदेंच्या शिवसेनेतील नेत्याचं वक्तव्य. विजय शिवतारे यांना आम्ही उमेदवारी देणारच नाही, आम्ही युती धर्म पाळणार, असं वक्तव्य eknathshinde यांच्या शिवसेनेचे नेते आणि आमदार संजय शिरसाट यांनी केलेलं आहे. विजय शिवतारे यांनी घेतलेल्या बारामतीमधून अपक्ष उमेदवार म्हणून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याच्या पावित्र्यावर संजय शिरसाट यांनी ही प्रतिक्रिया दिली. पक्षात असाल तर महायुतीचा धर्म पाळावाच लागेल, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. ज्यांना हा महायुतीचा धर्म पाळायचा नसेल त्यांनी त्यांचे मार्ग वेगळे निवडावे, त्यासाठी आम्ही आमची काहीच हरकत नाही, त्यांना आम्ही आमचा पाठिंबा नसणारच आहे. कोणत्याही उमेदवाराला आपण थांबवू शकत नाही, पण जर एखादा उमेदवार पक्षाच्या चौकटीत काम करत असेल तर त्याला पक्षाचे आदेश मानावे लागतील. पण जर एखाद्याने पक्ष सोडला असेल, पक्षात राहायचं नसेल तर तो स्वतंत्र आहे. पण जर अद्याप पक्षात असेल तर त्याला महायुतीचा धर्म पाळावाच लागेल, अशी स्पष्ट प्रतिक्रिया शिरसाट यांनी दिली आहे.
शिवतारेला उमेदवारी आम्ही जाहीर करू शकत नाही. आम्ही महायुतीचा धर्म पाळणारे लोक आहोत. जर महायुतीचा धर्म पाळायचा असेल तर आपल्याला सर्वांना बरोबर काम करावं लागेल. नसता ज्यांचे मार्ग त्यांनी वेगवेगळे करायला हरकत नाही आणि त्याला मग आमचा सपोर्ट असणार नाही. कोणत्याही उमेदवाराला आपण थांबवू शकत नाही, पण जर पक्षाच्या चौकटीत जर तो काम करत असेल तर त्याला पक्षाचे आदेश मानावे लागतील. जर पक्ष सोडला असेल, पक्षात राहायचं नसेल, तो त्याच्यासाठी स्वतंत्र आहे, त्याला आमचं काही ऑब्जेक्शन असण्याचं कारण नाही. परंतु पक्षात असेल तर महायुतीचा धर्म हा आम्ही जाहीर करू शकत नाही. आम्ही महायुतीचा धर्म पाळणारे लोक आहोत. जर महायुतीचा धर्म पाळायचा असेल तर आपल्याला सर्वांना बरोबर काम करावं लागेल. नसता ज्यांचे मार्ग त्यांनी वेगवेगळे करायला हरकत नाही आणि त्याला मग आमचा सपोर्ट असणार नाही. कोणत्याही उमेदवाराला आपण थांबवू शकत नाही, पण जर पक्षाच्या चौकटीत जर तो काम करत असेल तर त्याला पक्षाचे आदेश मानावे लागतील. जर पक्ष सोडला असेल, पक्षात राहायचं नसेल, तो त्याच्यासाठी स्वतंत्र आहे, त्याला आमचं काही ऑब्जेक्शन असण्याचं कारण नाही. परंतु पक्षात असेल तर महायुतीचा धर्म हा पाळावाच लागेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.